कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनु चक्रपाणी, द्विजा कारणे भार्गवचापपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. मागे समर्थांनी श्री विष्णूंच्या मत्स्य, कूर्म, वराह या अवतारांचा उल्लेख केला ते पाहिले. आता या श्लोकात समर्थांनी वामन व परशुराम या अवतारांचे उल्लेख केले आहे. हे अवतार काय आहेत ते आता पाहू. ऐक. मागच्या श्लोकात ज्या प्रल्हादाची गोष्ट तू ऐकलीस त्या प्रल्हादाचा मुलगा विरोचन आणि या विरोचनाचा मुलगा म्हणजे बली. हा बली अतिशय पराक्रमी राजा होता. खरं तर तो असुरांचा राजा. त्याला इंद्रपदाची अतिशय अपेक्षा होती. इंद्रपद मिळावे म्हणून त्यांनी शंभर यज्ञ करण्याचे निश्चित केले आणि त्याप्रमाणे नव्याण्णव यज्ञ झाले. आता एकच यज्ञ राहिला होता. त्यामुळे घाबरून जाऊन इंद्राने स्वतःचे इंद्रपद वाचावे यासाठी श्री विष्णूंची प्रार्थना केली. त्याप्रमाणे विष्णूंनी कश्यप व आदितीचा मुलगा वामन रूपाने अवतार घेतला आणि ते बटूच्या रूपात म्हणजे अगदी लहान मुलाच्या रूपात बलीच्या यज्ञस्थानी आले. राजा बलीने वामनाचे योग्य तसे स्वागत केले आणि काहीतरी दान मागण्यास सांगितले. त्याप्रमाणे बटू वामनाने त्याच्या तीन पावलांइतकी जमीन मला दे अशी मागणी केली. बली खूपच धार्मिक होता, दानशूर होता. त्यामुळे फक्त तीन पावले ठेवता येतील एवढीच जमीन मागताच त्याला जरा गंमतच वाटली आणि बलीने वामनाच्या हातावर तीन पावले जमिनीचे उदक म्हणजे पाणी सोडले. पाणी सोडले म्हणजेच वामनाची मागणी मान्य केली. हातावर पाणी पडताच या बटूने मोठे विराट म्हणजे अतिप्रचंड रूप घेतले. पहिल्या पावलाने त्याने संपूर्ण पृथ्वी व्यापून टाकली. दुसऱ्या पावलात त्याने द्युलोक घेतला. आता तिसरे पाऊल टाकायला जागाच उरली नाही. तिसरे पाऊल कुठे टाकू असे वामनाने विचारताच बलीने स्वतःचे मस्तक म्हणजे डोकेच पुढे केले आणि यावर तिसरे पाऊल ठेवा असे सांगताच श्री विष्णू प्रसन्न झाले. बलीला त्यांनी पाताळाचे राज्य दिले. देव आणि दैत्य राक्षस यामधला संघर्ष भांडणे सोडवली. दोघांनाही शांतीचे समाधानाचे महत्त्व पटवून दिले. भार्गव म्हणजेच परशुराम, चाप म्हणजेच चाप म्हणजेच धनुष्य. हातात धनुष्य घेऊन परशुराम कायम सज्जत असतात असे समर्थांना सुचवायचे आहे.
श्री विष्णूंनी या अवतारात कार्तवीर्य, सहस्रार्जुन यांसह अनेक दुष्ट व जुलमी क्षत्रिय राजांचा पराभव केला. पृथ्वीवरील सर्व राज्ये युद्ध करून परशुरामांनी जिंकून घेतली, पण ती सर्व राज्य कश्यप मुनींना दान दिली. त्यामुळे कश्यपांच्याच सांगण्यावरून त्यांनी स्वतःसाठी स्वतंत्र भूमी निर्माण केली. ही भूमी अपरांत म्हणजेच कोकण. भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य व कर्ण हे परशुरामांचे शिष्य असे मानतात. परमेश्वर आपल्या भक्तांचे संरक्षण नेहमीच करतो हे पुन्हा पटवून देण्यासाठी समर्थांनी या दोन अवतार कथा घेतल्या आहेत. परशुरामांचा उल्लेख करताना समर्थांनी चाप पाणी असा शब्द वापरला आहे. चाप म्हणजे धनुष्य हे मगाशी तुला मी सांगितले. पाणी म्हणजे हात. या शब्दाची पण एक गंमत आहे हं. मागे मी तुला जीवन या शब्दाची मजा सांगितली होती. मराठीत असे कितीतरी शब्द आहेत, त्यातीलच एक पाणी हा शब्द. जर न ला दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी दिली तर त्याचा अर्थ आपण पितो ते पाणी. मात्र जर ऱ्हस्व म्हणजे पहिली वेलांटी दिली तर त्याचा अर्थ हात असा होतो. मात्र लगेच तू म्हणशील की इथे कुठे पहिली वेलांटी आहे, इथे तर दुसरी आहे. व्याकरणाचे, ग्रामरचे नियम कवितेला नसतात, इतकंच आता लक्षात ठेव. हे सगळं मोठी झालीस की शाळेत शिकवतीलच तुला. दुसरं असं बघ, हातात धनुष्य घेऊन कायमच परशुराम सज्ज असतात, याचाच अर्थ दुष्टांविरुद्ध लढण्यासाठी ते नेहमीच तयार असतात. तशी तयारी दाखवण्यासाठीच त्यांच्या हातात किंवा खांद्यावर धनुष्यबाण दाखवतात. इतकेच काय, जे काम आपल्याला करायचे आहे ते काम करण्यासाठी आपण कायमच तयार असले पाहिजे. अभ्यास करणे, चांगला व्यायाम करणे हे तुमचे काम आहे. मग त्यात आळस करून चालेल का? आज नकोच करायला, उद्या करू असं म्हणून चालत नाही. हेच आपण यातून शिकायचं. आतापर्यंतच्या बऱ्याच श्लोकात परमेश्वराचा भक्त असे शब्द आले आहेत. असे परमेश्वराचा भक्त होणे सोपे नाही, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. देवाला असे जसे आवडते तसे वागण्याचा आपण प्रयत्न करायचा. नेहमी खरं बोलावं, आपली कामे नीट, व्यवस्थित व अतिशय मनापासून करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अहंकार नसावा. हे मला आणि तुला कसं जमेल याचाच विचार आपण करूया, चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.